नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. चिपळूणमध्ये मराठा समाजाच्या मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. मराठा म्हणूनच आरक्षण देण्याच्या मागणीसाठी कोकण विभागातील मराठा समाज एकवटला. संतप्त पालकांनी अखेर आंबेघर पिंगोंडी शाळेला ठोकले टाळे. पहिली ते सातवीच्या वर्गांसाठी एकच शिक्षक असल्यानं अतिरिक्त शिक्षक देण्याची मागणी. सव्वीस जानेवारीला आमरण उपोषण करण्याचा ग्रामस्थांचा इशारा. खेड तालुका क्रीडा संकुलातील बॅडमिंटन हॉल खेळाडूंसाठी बंद. खेळाडूंनी दिला उपोषणाचा इशारा. आणि जगातील सर्वात मोठे हापूस आंब्याचे पान कुडाळमध्ये. सिंधुदुर्गातील शेतकऱ्याची गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद. पाहुयात सविस्तर वृत्त. कोकणातील मराठा समाजाचा चिपळूणमध्ये भव्य मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यातून मराठा समाजाला मराठा म्हणूनच आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे यांच्या सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मागणीला विरोध असल्याची भूमिका यावेळी मांडण्यात आली. आज संपन्न झालेल्या या मेळाव्यात मुंबईसह रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हजारो मराठा बांधव चिपळूणमध्ये एकत्र आले आणि सरसकट कुणबी आरक्षण मान्य नसून सह्यांची मोहीम राबवून मुख्यमंत्री eknath shinde यांना पत्र दिलं जाणार आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील नागोठणे नजीक असलेल्या रायगड जिल्हा परिषद पिगोंडे प्राथमिक शाळेत इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत वर्ग आहेत. एक्केचाळीस ते पन्नास इतकी पटसंख्या असलेल्या शाळेत केवळ एकाच शिक्षकावर विद्यार्थ्यांचा भार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक भवितव्य धोक्यात आलंय. अशा परिस्थितीत विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात आले असताना वारंवार मागणी करून देखील शिक्षक मिळत नसल्यानं संतप्त पालकांनी विद्यार्थ्यांना बाहेर काढून शाळेलाच कुलूप ठोकलंय. जोपर्यंत अतिरिक्त शिक्षक देत नाहीत तोपर्यंत आम्ही आमच्या मुलांना शाळेत पाठवणार नाही अशी भूमिका पालकांनी घेतली आहे. तर येत्या सव्वीस जानेवारीपर्यंत आवश्यक तितके शिक्षक शाळेला द्यावेत, अन्यथा आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा यावेळी ग्रामस्थ आणि पालकांनी दिला आहे.
बघतोय की या ठिकाणी शाळेला कुलूप लावलेला आहे, विद्यार्थ्यांना बाहेर काढलेला आहे, पालक वर्ग या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेले आहेत. नेमका त्यांचा उद्रेक का झाला आहे, ते आक्रमक का झालेत आपण जाणून घेतोय.
सरकारचं धोरण सध्या तर मी सांगतोय, ठासून सांगतोय या ठिकाणी खाजगीकरण वाढलंय, राजकीय लक खूप चालना मिळत आहे. खाजगी शाळा, खाजगी जेणेकरून जिल्हा परिषद शाळा कशा बंद होतील. या ठिकाणी शेतकरी, गोरगरीब, मोल मोलमजुरी करणारे, विटभट्टी काम काम करणे, त्यांची मुलं या शाळेमध्ये शिकत आहेत आणि त्या आज या शाळेवर झडपीच्या शाळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद होण्याच्या अवस्थेमध्ये आहेत. आणि त्यात ही आमची पिगवणीची शाळा, जिथं आम्हाला एकमेव आम्हा गरीब पालकांना आधार येतो रायगड जिल्हा परिषद शाळेचा, आणि त्या ठिकाणी एकच शिक्षक असेल तर भविष्यात ही पण शाळा कधी बंद पडण्याच्या मार्गावर दिसत आहे, असं चित्र मी बघत आहे. म्हणून आमची एकच मागणी आहे गट शिक्षण अधिकाऱ्यांना आणि संपूर्ण शासनाला की या ठिकाणी अजून एक तरी आमचं शिक्षक नियुक्त करून द्यावा, जेणेकरून आमच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची कुठे हेळसांड होणार नाही आणि त्यांचं भविष्य ते घडवतील.
शाहू फुले आंबेडकरांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये, या रायगड जिल्ह्यामध्ये अशी बिकट अवस्था असेल तर मी सांगतोय की या ठिकाणी शिक्षण आम्हाला मिळालं नाही तर आम्ही भविष्यामध्ये उपोषण कमी करणं कमी पडणार असं मी पालकांच्या वतीने ठामपणे सांगतोय.
रायगड जिल्हा परिषदला आणि पिगोंडा शाळेचे प्राथमिक शिक्षण संस्था एक एक म्हणजे एक युनिट आहे, प्राथमिक शैक्षणिक संस्था, यांनी दोघांनी एकत्र येऊन ताबडतोब याच्यावर अशी कारवाई करावी आणि जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी आहेत, गटविकास शिक्षण अधिकारी असतील, जिल्हा परिषद अध्यक्ष असतील, त्यांच्यापर्यंत हे आमचं आंदोलन पोहोचवावं आणि आमची मराठी शाळेला एक शिक्षक अजून तरी द्यावा, जेणेकरून आमची मुलं इथं घडतील, शिकतील आणि दहावीनंतर त्यांना कुठे जायचं जाऊ शकतील. पण.
रायगड जिल्हा परिषदेची ही शाळा आहे. या शाळेला कुलूप ठोकलेलं आहे. विद्यार्थ्यांचं भवितव्य अंधारमय झालेले आहे. एक शिक्षक आहे आणि एक शिक्षकाच्या खांद्यावर जो आहे तो एक्केचाळीस ते पन्नास विद्यार्थ्यांचा भार आहे. एवढ्या विद्यार्थ्यांना एक शिक्षक कसा शिकवणार? त्यांचं भवितव्याचा प्रश्न आज पालकांना सतावत आहे. त्यामुळं लवकरात लवकर पिगोंडे शाळेला वाढीव शिक्षक द्यावा, जेणेकरून विद्यार्थ्यांचा शैक्षणिक स्तर हा उंचावला जाईल अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे. सव्वीस जानेवारीची मुदत या ठिकाणी दिलेली आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत शिक्षक आला नाही तर ग्रामस्थ आमरण उपोषणाला बसणार आहेत, अशा पद्धतीचा गर्भ इशारा या ठिकाणी संतप्त पालकांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Dhammasheel Sawant, news reporter, Raigad, Konkan.
तर रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील दासगाव गावात सन दोन हजार पाच मध्ये दरड कोसळली. या दरडीत अनेकांनी आपली घरे आणि कुटुंबातील व्यक्ती गमावले. आजही दासगावमध्ये घटनास्थळावर पडकी घरं आणि त्या घटनेच्या भयानतेची साक्ष देत आहेत. या दरडीत ज्यांची घरे कोसळली मात्र ते गावात उपस्थित नव्हते अशा लोकांना अद्याप घरं मिळालेली नाहीत. या दरडीत ज्यांची घरे कोसळली मात्र ते गावात उपस्थित नव्हते अशा लोकांना अद्याप घरे मिळालेली नाहीत. शासन दरबारी वारंवार फेऱ्या मारून देखील त्यांच्या पदरी निराशाच आली आहे. सन दोन हजार पाच मध्ये महाड तालुक्यात दासगाव, रोहन, जुई, कोंडिवते या गावावर दरडी कोसळल्या. या घटनेत शेकडो लोकांना आपला जीव गमवावा लागला होता. यातील जुई, कोंडिवते आणि रोहनमधील दरडग्रस्तांचे शासन आणि सामाजिक संस्थांच्या माध्यमातून पुनर्वसन करून दिले खरे, मात्र घरे न मिळाल्यामुळे अजूनही स्थानिक ग्रामस्थांच्या डोळ्यात अश्रू पाहायला मिळत आहेत.
आणि यांचा मी पाठपुरावा आज दोन हजार पाच पासून मी आतापर्यंत करत आलेले आहे, पण याला काही यश मिळालेलं नाही, नाही मिळालेलं आहे अजूनपर्यंत. सगळं म्हणजे उद्ध्वस्त झालेलं आहे त्यांचं. मी अगदी क्षणोक्षणी मी शासनाकडे धावत आहे. साहेबांना, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, सर्कल साहेब यांच्याकडे मी पाठपुरावा करत असतानाही मला अजून यश मिळालेलं नाही. मला असं वारंवार सांगत असतात की तुम्हाला नंतर मिळेल हे मिळेल, बरेचसे अर्ज आलेले आहेत. तर मी आम्ही कोणाचा विचार करायचा, जेणेकरून जे खणून गेलेलं आहे त्यांचा तरी विचार शासनाने करायला पाहिजे ना. तर मग आजपर्यंत म्हणजे मला तिथे जाता जाता खरंच खरोखर माझ्या डोळ्यात पाणी येतो की ह्या लोकांना मिळायला मिळायला पाहिजे.
दासगावमध्ये देखील आदिवासी वाडीवर जनकल्याण या संस्थेच्या माध्यमातून अनेक घरं बांधून देण्यात आली. मात्र अन्य दरडग्रस्तांचा पुनर्वसनाचा प्रश्न गेली अनेक वर्षे प्रलंबित होता. शासनानं बांधलेल्या तात्पुरत्या पत्राशेडमध्ये अनेक वर्ष येथील ग्रामस्थ वास्तव्यास होते. वारंवार केलेल्या पाठपुराव्यानंतर या ठिकाणी जागा वाटप आणि घरांसाठी रक्कम देण्यात आली. मात्र घरे गमावून देखील आजही अनेक लाभार्थी या यादीपासून दूर आहेत. त्यांची राहती घरे दरडीत कोसळली. गावातील जयवंत नामदेव निवाते, विनायक बळीराम वांद्रे, सचिन जाधव, आनंदीबाई जाधव यांची घरे या दरडीमध्ये कोसळली. मात्र आज देखील हे ग्रामस्थ घर आणि जागेसाठी शासन दरबारी फेऱ्या मारत आहेत.
शासनाने सुरुवात केली घरं वगैरे देण्याचं, तर पहिल्या यादीमध्ये माझं नाव पण होतं. नंतर जे याद्या झालं त्यावेळेस मग आम्ही पुन्हा त्यांचा पाठपुरावा केला. तेव्हा त्यांच्याकडनं आम्हाला एक तहसीलदार प्रांत साहेब पाटील साहेब होते, तहसीलदार आपले साळुंके साहेब होते. त्यांचं एकच उत्तर असायचं का पुन्हा सर्वे होणार आहे, पुन्हा सर्वे होणार, परत ती यादी तयार होणार असं म्हणायचे. त्याच्यानंतर ते इथून बदलून गेले. बदलून गेले काही एक दोन वर्षानंतर कारंजकर साहेब आले. कारंजकर साहेबांना माझ्या घराचे मी हे दाखवले, सर्व असेसमेंट वगैरे दाखवले, पावत्या दाखवल्या घरपट्टीच्या. तर त्यांनी ते ते तलाठी होते इथे, त्यांनी काय सांगितलं मोरे म्हणून त्यांना सांगितलं माझ्या पश्चात घर नव्हतं सांगितलं का काय ते कुणास ठाऊक. पण ते मला कारंजकर साहेब म्हणले तुमचं घर नव्हतं असं आम्हाला समजतं. अहो घर नसेल तर हे कागदपत्र माझ्याकडे येतो कुठून? मी घराचे फोटो मारले दाखवले त्यांना, माझं घर कोसळलं घराचे फोटो पण दाखवले त्यांना, पण मला काय त्यांनी दिले नाही. शेवटी मग माझी मुलं मोठी झाली, मुलींची आता लग्नाला झाल्यानंतर मी लोकांच्या घरी राहणार का पत्राशेडीत? मग शेवटी मी इथं घर बांधलं. काही इलाज नाही, आता काय करणार मग, आता कुठे राहण्यापेक्षा मग इथेच घर बांधलं जागेवर.
मग आता सरकारकडे मागणी काय आपली?
पडक्या घराकडे पाहिल्यानंतर आजही डोळ्यात अश्रू येतात. घर कोसळल्यानंतर आज जागा मिळावी म्हणून गेली अनेक वर्ष शासनाच्या विविध कार्यालयांमध्ये चपला झिजवल्या गेल्या. यामुळे आता तरी शासनानं या दरडग्रस्तांना घरे मिळावी मिळवून द्यावी अशी मागणी केली जाते.
ही घरं जी आहेत ही वंचित राहिली त्याच्यापासून. त्या ज्या घरं गेली त्याच्यातून ह्यांना वगळल्या गेले, खणून गेलेली घरं आहेत. त्यांच्याकडं चार दोन हजार चारपासूनचे घरपट्टी आहे, त्यांचा असिस्टमेंट आहे, सगळं काय असताना शासनाकडं त्यांचं जाऊन जाऊन आज एकोणीस वर्ष झाली तरी शासन त्यांच्याकडं दाद देत नाही. आणि म्हणून आज हे तुम्हाला सगळ्यांना आम्ही बोलवून हे बोललो, हे पाहणी करा. ते बघा, ते वांद्रेचं एक घर आहे, अर्धवट गेलेलं आहे तरीसुद्धा त्यालासुद्धा जागा भेटलेली नाही. अनेक लोकांना जागा वंचित ठेवून त्यांनी त्यांचं साध्य साधलेलं आहे आणि आत्तापर्यंत तिथं कोण लक्ष देत नाही.
माझे कोकणसाठी उदय सावंत, महाड, रायगड.
खेड शहरातील शासकीय तालुका क्रीडा संकुल एक जानेवारीपासून बॅडमिंटन हॉल खेळाडूंसाठी बंद करण्यात आला असून याबाबत अनेक वेळा तहसीलदार, तालुका क्रीडा अधिकारी आणि जिल्हा क्रीडा अधिकारी यांना कळवून देखील कोणतीही कारवाई होत नसल्यानं येथील नियमित बॅडमिंटन खेळणाऱ्या युवकांनी सव्वीस जानेवारी रोजी तहसीलदार कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करणार असल्याचं पत्र जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय. या निवेदनाची प्रत तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, पोलीस निरीक्षक, जिल्हा क्रीडा अधिकारी आणि तालुका क्रीडा अधिकारी यांना देण्यात आलं आहे.
आपलं तालुका क्रीडा संकुल जे आहे ते एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून बंद आहे. ते चालू करण्यासंदर्भात आपण माननीय तहसीलदारांकडे चौकशी केली होती, परंतु त्याचा काही आपल्याला उत्तर आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आपण उपोषणाचं निवेदन माननीय तहसीलदारांना देण्यात आलेलं आहे.
दोन हजार सतरापासून मी अ, खेड बॅड बॅडमिंटन खेळत आहे क्रीडा संकुलमध्ये, परंतु तेव्हापासून अ, आजपर्यंत क्रीडा संकुलाची देखरेख ही व्यवस्थितरित्या होत नाही आहे. तिथे कोणताही अ, केर कचरा काढला जात नाही आहे. तिथल्या अ, म्हणजे अ, टॉयलेटच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे, स्वच्छतेची जबाबदार व्यवस्था कुठलीही नाही आहे. त्यातूनही ते एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून खेड क्रीडा को- संकुल हे बंद करण्यात आलेले आहे. आम्ही दोन हजार सतरापासून नियमित फी भरून तिथे आज जातोय, तर अ, तेथील येथील प्रशासनाने की तेथील फी गोळा होत नाहीये या कारणास्तव ती दो- एक जानेवारी दोन हजार चोवीसला ते क्रीडा संकुल बंद करण्यात आलं. ते अद्यापही चालू झालेलं नाही. आम्ही त्यांना वारंवार या गोष्टीची अ, सूचना केल्या की सर, ते कोर्ट आपल्याला चालू करणं गरजेचं आहे, परंतु अद्याप त्यांनी कोणतीही ठोस अशी भूमिका न घेतल्यामुळे आत्ता आम्ही आज अ, म्हणजे सोळा तारखेला आम्ही पंचवीस तारखेपर्यंत जर खेड अ, क्रीडा संकुल हे खेळाडूंना अ, चालू करण्यात नाही आलं तर आम्ही सव्वीस जानेवारीला खेड येथील क्रीडाप्रेमी अ, उपोषणास बसणार आहोत.
नवी मुंबईतील तळोजा जेल परिसरात एका एकोणीस वर्षीय तरुणीचा मृतदेह सापडला असून तिला मारून टाकल्याचं समोर आलंय. कळंबोली येथे राहणारी एकोणीस वर्षीय तरुणी मागील एका महिन्यापासून घरातून कॉलेजला जातो म्हणून निघून गेली. आज त्याच तरुणीचा मृतदेह तळोजा तुरुंगाच्या मागील बाजूस जंगलात आढळलाय. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदन करण्यासाठी रुग्णालयात दाखल केलाय. मिळालेल्या माहितीनुसार आता घटनेला एक वेगळंच वळण लागल्याचं समजतंय. एकोणीस वर्षीय या तरुणीचे मागील चार ते पाच वर्षांपासून एका मुलासोबत प्रेमसंबंध होते. मात्र तिने ते प्रेम प्रकरण पुढे सुरू ठेवण्यास नकार दिल्यानं मुलाने आपल्या दोन साथीदारांसोबतच मुलीला मारून टाकल्याचं समोर आलंय. घटनेतील मुलानेही ट्रेनमधून उडी घेऊन आत्महत्या केल्याचं समोर आलंय. आत्महत्या करण्यापूर्वी मुलाने एक चिठ्ठी लिहिली असून त्या चिठ्ठीत आपणच तिला मारलं असून आपणही आत्महत्या करत असल्याचं लिहून यासाठी कुणालाही जबाबदार धरले जाऊ नये असं नमूद केल्याचं देखील समोर येत आहे. त्यामुळे आता या घटनेनं नवी मुंबईत एकच खळबळ उडाली आहे.
बारा तारखेला कळंबोली पोलीस स्टेशन या ठिकाणी मिसिंग रजिस्टर झाली. एका मुलीची शाळेत जात कॉलेजला जाते सायनला असं सांगून ती गेली आणि परत आली नाही. त्यामुळे सेम दिवशी वाशी रेल्वे स्टेशन पोलीस स्टेशनला एक एडीआर दाखल झाला. एका मुलाने रेल्वेखाली सुसाईड केली आणि त्याच्याकडे एक मोबाईल मिळाला डेड बॉडीजवळ. त्याच्यामध्ये एक सुसाईड नोट मिळाली आणि त्याच्यावरनं L O one five zero one अशा नंबरसह ती सुसाईड नोट होती, ज्यामध्ये त्यांनी त्याच्या मैत्रिणीचा खून केलेला आहे असं त्यामध्ये लिहिलेलं होतं. या आधारे जेव्हा क्राईम ब्रांच, हे बारा तारखेचा इन्सिडेंट आहे डिसेंबर दोन हजार तेवीसचा, क्राईम ब्रांच नवी मुंबई यांच्या एस टी यू या शाखेकडे हा तपास सहा जानेवारीला आला. तपास सुरू केल्यानंतर बऱ्याचशा रेस्क्यू टीम्स सोबत फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक आणि सिडको यांच्यासोबत आमच्या पी आय अहेर आणि त्यांच्या टीमनी सर्च ऑपरेशन चालू केलं, ड्रोनचा वापर केला. त्यावेळेस शोधून आम्हाला L O one five zero one या क्रमांकाच्या झाडाजवळ एक डेड बॉडी कुजलेल्या अवस्थेत मिळाली. त्याचं आयडेंटिफिकेशन केलं असता जी मुलगी मिसिंग होती कळंबोलीची, त्याच मुलीची डेड बॉडी तिच्या आईवडिलांनी ओळखली आणि ज्या मुलाने वाशी रेल्वे स्टेशन या ठिकाणी आत्महत्या केली रेल्वेखाली, त्याच मुलाने तिचा खून केलेला आहे असं सुद्धा निष्पन्न झालं.
कोकणातील युवा वर्ग आता शेतीकडे वळतोय. नोकरीच्या मागे न लागता शेतीतून आर्थिक सुबत्ता आणायची म्हणून कुडाळ तालुक्यातील वारंगाची तुळसुळी येथील विलास वारंग यांनी आपल्या तीन चार एकरात बारमाही शेती केली आहे. पावसात भात शेती आणि हिवाळा उन्हाळ्यात कडधान्य भाजीपाला करण्यावर वारंग यांनी भर दिलाय. चवळी, मूग, लाल भाजी, मुळा भाजी याला स्थानिक गावठी बाजारात मागणी आहे. मुख्य म्हणजे ही संपूर्ण शेती सेंद्रिय खताचा वापर करून केली जाते, त्यामुळे या भाज्यांचा दुष्परिणाम होत नाही.
सगळ्यात चांगला फायदा असेल तर शेतीमध्ये आहे. प्रत्येक शे शेतकऱ्याने शेती केली पाहिजे आणि जेणेकरून आपल्याला पूर्ण वर्षभर पुरतं असं तरी निदान केलं पाहिजे शेती. आणि या शेतीमध्ये तुम्ही स्वतः लाभाल तर भरपूर फायदा असतो. तुम्ही प्रत्येक वेळी म्हणशाल तर कामगार घालून शेती करेल हे करेल तर त्याच्यामध्ये बजेट बसणार नाही. आणि एकंदर या शेतीमध्ये आपलं घरचं गोवर वगैरे असतो ते वापरलं तर शेतीमध्ये चांगला फायदा भेटतो आणि शेतीचं हे पण चांगलं आहे, प्रोडक्ट पण चांगलं भेटतं, त्याच्यामध्ये चिम वगैरे येत नाही. अळसण अळसणा म्हणून फजाव पेरला तो चांगल्या प्रकारचा येतो फजाव. परत पांढरी चवळी पेरली, कुळीत पेरला, मूग केलाय, लाल भाजी केली, वाली घातले, मुळे घातले, अशा प्रकारची दर वर्षाला मी भाजी पेरतो.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राजापूरचे आमदार राजन साळवी मतदारसंघात विविध विकास कामांचा आढावा घेत असताना त्यांनी अचानक रिक्षाचं स्टेअरिंग हातात घेत चक्क रिक्षा चालवली. त्यामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला आणि आमदार राजन साळवी यांनी रिक्षा चालवली असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. चिंचवडचे माजी महापौर आणि नुकतेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केलेले मावळ लोकसभा मतदारसंघाचे संघटक संजोग वाघेरे पाटील यांनी पद्मश्री डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी यांची रेवदंडा येथील त्यांच्या निवासस्थानी भेट घेत पुढील कार्यासाठी आशीर्वाद घेतले आहेत.
तर सहा वेळा खासदार, अनेक वर्ष केंद्रीय मंत्री राहून सुद्धा विकास कामे करू न शकणाऱ्यांकडून जनतेला काहीच अपेक्षा नाही असा टोला खासदार सुनील तटकरे यांनी माजी मंत्री अनंत गीते यांना लगावला आहे.
आणि वैफल्य आलं की व्यक्तिगत टीकेला अधिक त्या ठिकाणी लक्ष केंद्रित केलं जातं. कार्यक्रमावरती आधारित सहा वेळा खासदार राहिलेले, दहा वर्ष केंद्रीय मंत्री राहिलेले, त्यांनी कार्यक्रमाच्या वरती बोललं गेलं असतं किंवा माझ्याकडनं काय काम नाही झालं असं बोललं गेलं असतं तर मी समजू शकलो असतो. इतका प्रदीर्घ काळ लोकसभेमध्ये काम करण्याची ज्यांना संधी मिळाली, केंद्रातले मंत्रिपदाची संधी मिळाली, नरेंद्र मोदी साहेबांच्या, वाजपेयी साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यांना काम करण्याची संधी मिळाली, ज्यांच्याकडून सुतभर सुद्धा काम झालं नाही त्यांच्याकडून याच्यापेक्षा वेगळ्या अपेक्षा जनतेच्या नाहीत. माझ्या आशाचं काही कारणच नाही.
कुडाळ विठ्ठलवाडी येथील प्रगतशील शेतकरी आणि बागायतदार चंद्रकांत हरिश्चंद्र काजरेकर यांच्या बागेतील हापूस आंब्याच्या झाडावर पंचावन्न पूर्णांक सहा सेंटीमीटर लांबी आणि सोळा पूर्णांक सहा सेंटीमीटर रुंदी असे मोठे पान आले. हे पान जगातील सर्वात मोठे हापूस आंब्याच्या झाडाचे पान म्हणून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड झाले असल्याचा दावा काजरेकर यांनी केलाय. काजरेकर हे जागतिक रेकॉर्ड होल्डर ठरले आहेत. काजरेकर यांना आपल्या बागेतील हापूसच्या कलमाला आलेले पान खूपच लांब आणि रुंद असल्याचं आढळलं. त्या पानाची लांबी आणि रुंदी त्यांनी मोजली आणि गुगलच्या साह्यानं जगातील रेकॉर्ड पडताळून पाहिले. निरीक्षणानंतर त्यांना आढळले की हे जगातील रेकॉर्ड होऊ शकते. जगातील सर्वात मोठे हापूस आंब्याच्या झाडाचे पान जागतिक वर्ल्ड रेकॉर्ड आणि world wide book of record अशा दोन जागतिक रेकॉर्डची नोंद चंद्रकांत काजरेकर यांच्या नावे झाली आहे. यामुळे कुडाळ तालुक्यासह सिंधुदुर्ग जिल्हा, महाराष्ट्र राज्य आणि आपला भारत या सर्वांचं नाव जगाच्या नकाशावर नोंदवलं गेलंय.
पान असं निघालं आहे, आमच्या घरी निघालं आहे, हा मोठा मो बहुमानच आहे आमचा आणि त्या त्याच्याबद्दल अत्यंत आनंद होत आहे. तर माहे फेब्रुवारी तेवीसमध्ये या झाडाच्या झाडाला आमच्या पालवी आली. पालवीच्या प सबंध पालवीमध्ये एक पान असं खाली जास्त ला मोठं दिसायला लागलं. त्या पानाकडं पाहता पाहता दोन महिने गेले. पान थोडं पहिल्यांदा कोवळं होतं, नंतर ते जून झालं आणि ते मोठं दिसायला लागलं. मोठं दिसायला म्हणून मी टेप लावून ते मोजलं. मोजलं असता ते दोन इन दोन फुटापेक्षा जास्त दिसायला, म्हणून मी गुगल सर्च केला. गुगल सर्च केल्यानंतर मला असं आढळून आलं की हे पान सगळ्या जगातील सर्वात मोठं असल्याचं निदर्शनास येतं आहे म्हणून. मग त्या मी काय केलं, गुगलशी आणि वर्ल्ड वाईड रेकॉर्डशी गुगलद्वारे संपर्क साधून त्यांच्याकडे स माहिती पाठवली. माहिती पाठवल्यानंतर त्यांनी ठराविक फॉर्मेटमध्ये सदरची माहिती फॉरवर्ड करा. मग तुमचं रेकॉर्ड हे होईल म्हणून सांगितलं. त्याप्रमाणे आम्ही त्याची पूर्तता केलेली होती. कोकणातील आंबा आधी प्रसिद्ध आहेतच, त्यात आणखी आंब्याच्या पानाचं एक आणखी रेकॉर्ड झालेला आहे. म्हणून हे स्वतंत्र रे मोठं रेकॉर्ड आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी, कुडाळसाठी व ब महाराष्ट्रासाठी सुद्धा आणि भारतासाठी. संपूर्ण जगामध्ये मोठं पान झालं आहे. त्याचा आनंद अग अद्वितीय आहे.
माझे कोकणसाठी रोहन नाईक, कुडाळ, sindhudurg. kokan मराठी साहित्य परिषदेच्या दहाव्या रायगड जिल्हा साहित्य संमेलनाचे आयोजन ऐतिहासिक किल्ले रायगडच्या पायथ्याशी पाचाड येथे वीस ते एकवीस जानेवारी दरम्यान करण्यात आले आहे. या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील साहित्य रसिकांना, गडावर येणाऱ्या पर्यटकांना, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना साहित्याची मेजवानी मिळणार आहे. kokan मराठी साहित्य परिषद ही कोकणातील साहित्यिकांसाठी निर्माण केलेली संस्था आहे. श्रेष्ठ कवी मधु मंगेश कर्णिक यांच्या संकल्पनेतून उभ्या राहिलेल्या kokan मराठी साहित्य परिषदेच्या महाड शाखेच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष विविध साहित्यिक उपक्रम राबवले जात आहेत. यापूर्वी केंद्रीय साहित्य संमेलन आणि जिल्हास्तरीय साहित्य संमेलने आयोजित करण्यात आली आहेत. यावर्षी ऐतिहासिक पाचाड येथे kokan मराठी साहित्य परिषदेचे दहावे रायगड जिल्हा साहित्य संमेलन संपन्न होणार आहे.
शिवरायांची पुण्यभूमी आहे आणि असं विविध ठिकाणी साहित्य संमेलन होतात. तीनशे पन्नासावा आता यांचा राज्याभिषेकाचा हे वर्ष आहे आणि तो एक इव्हेंट साधून पाचाडला मी याच्या आधी देखील कवी संमेलन घेतलेलं आहे, पण अनेकांची इच्छा होती की रायगड जिल्ह्याने रायगड येथे संमेलन करावं. मूळ कल्पना रायगड किल्ल्यावर करावं अशी होती, परंतु साहित्यिकांची ज्येष्ठता आणि तिथल्या सुविधा लक्षात घेता ते त्या परिसरामध्ये म्हणजे पाचाडच्या राजमाता जिजाऊ यांच्या जी समाधी आहे त्यांच्याजवळ व्हावं ही त्या मागची प्रमुख भूमिका. नवीन जुन्या नव्याचा संगम आहे. केवळ तरुण पिढी आहेत, ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे ज्येष्ठ साहित्यिक आहेत आणि या संमेलनाच्या निमित्ताने साहित्य क्षेत्रात ज्यांनी काम केलेलं आहे त्या kokan मराठी साहित्य परिषदेचे वाङ्मयीन पुरस्काराचं वितरण देखील या ठिकाणी होणार आहे.
राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा आणि देशाचे माजी कृषी मंत्री sharad pawar यांच्या वाढदिवसानिमित्त दापोली विधानसभा क्षेत्राच्या वतीनं एकवीस जानेवारी रोजी खेड तालुक्यातील हेदली गावामध्ये राज्यस्तरीय कोकण केसरी बैलगाडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी बैलगाडा प्रेमींनी आवर्जून या बैलगाडा शर्यतीला भेट द्यावी असे आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आले आहे.
कोकणात होत असलेल्या पहिल्या वेळेला कोकण केसरी राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धा दापोली विधानसभा क्षेत्राच्या माध्यमातून आयोजित केलेली आहे आणि या कार्यक्रमाला खास करून महाराष्ट्राचे प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब हे स्वतः उपस्थित राहत आहेत आणि या कार्यक्रमाला साहेबांबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय नेतेगण उपस्थित राहणार. तरी.
त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. आज आपण पाहतोय की वेगवेगळ्या विषयावर म्हणजे स्पर्धा परीक्षांमध्ये वाढणाऱ्या फीचा विषय असू देत किंवा बंद होत असलेल्या एम I D सीतले कारखाने असू देत, त्याचप्रमाणे पर वेगवेगळ्या राज्यामध्ये जाणाऱ्या उद्योगधंद्यामुळे इथली वाढत जाणारी बेरोजगारी असू देत, या सर्व विषयांना वाचा फोडण्यासाठी आणि सरकारला जाग आणण्यासाठी आदरणीय आमदार रोहितदादा पवार साहेब हे इथे एक महा बाईक रॅलीचं आयोजन करत आहेत. आणि या बाईक रॅलीमध्ये मी तरुणांना आवाहन करतो की आपण सहभागी व्हावं आणि रोहितदादा पवारांशी संवाद साधावा आणि आपल्या मनातले जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न आपण दादांशी चर्चा करून आणि चर्चा करावी.
रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवेदर बेली येथे नुकतेच माणुसकी प्रतिष्ठानकडून मोफत आरोग्य आणि दंत तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांची माणुसकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर राजाराम हुलवान यांनी आरोग्य तपासणी आणि डॉक्टर केतन ठोकळ यांनी दंत तपासणी केली आहे. डॉक्टर राजाराम हुलवान यांनी विद्यार्थ्यांनी दैनंदिन दिनचर्येमध्ये वेळेच्या वेळी दात घासणे, वेळीत झोपणे, पौष्टिक आहार घेणे यांसारख्या सवयी बाळगल्या पाहिजेत, तसेच सतत चॉकलेटसारखे पदार्थ खाऊ नये असं मार्गदर्शन केलं आहे. खेड तालुक्यातील फुरुस येथील चाइल्ड वेलफेअर संस्था संचलित Ideal English School and Kalsekar Junior College of Commerce Phurus या शाळेचा वार्षिक बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोकण कृषी विद्यापीठ दापोलीचे संचालक आणि कॉलेजचे प्राचार्य पी एस सावंत, कार्यक्रम अध्यक्ष म्हणून संस्थेचे सीईओ शहाबुद्दीन परकार, संस्थेचे सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका, पर्यवेक्षिका, शाळेचे हितचिंतक आणि शिक्षणप्रेमी व्यक्तिमत्व बशीर सनगे, शाळेचे माजी मुख्याध्यापक एफ टी परकार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ बहुसंख्येनं उपस्थित होते. कला, क्रीडा आणि शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गुणगौरव करण्यात आला. आपल्या मनोगतात कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर पी एस सावंत यांनी विद्यार्थ्यांना जीवनात यशस्वी होण्यासाठी काय केले पाहिजे या सर्व बाबींचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि संस्थेचे सीईओ शहाबुद्दीन परकार यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांचे कौतुक केले. संकल्प सामाजिक स्वयंसेवी संस्थेचे अध्यक्ष अशोक दत्ताराम सकपाळ यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून समाजात गुणवंत विद्यार्थी घडवण्यासाठी या संस्थेच्या माध्यमातून गेली अठ्ठावीस वर्षे अविरत प्रयत्न केले आहेत. नवी मुंबई पाठोपाठ कोकणातील त्यांच्या जन्मभूमीमधील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी दोन हजार पंधरा सालापासून गेली आठ वर्ष ते ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी राज्यस्तरावरील मार्गदर्शक व्यक्तींच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर शिबिरे आयोजित करत आहेत.
नुकतेच खेडमधील भरणेनाका या ठिकाणी त्यांचे दोन दिवसांचे शिबिर संपन्न झाले आणि या उपक्रमाला खेड तालुक्यातील तळागाळातील पाचशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सामाजिक कार्याने पछाडलेले व्यक्तिमत्व म्हणून संकल्प सामाजिक स्वयंसेवी संस्थेचे अध्यक्ष अशोक दत्ताराम सकपाळ यांची नवी ओळख कोकणाला होत आहे. मूळ खेडचे असलेले अशोक सकपाळ हे व्यवसायानिमित्त मुंबईत स्थिरावले. नवी मुंबई येथील तुर्भे या ठिकाणी त्यांनी संकल्प सामाजिक स्वयंसेवी संस्थेची एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून देशाचे भविष्य असलेल्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करण्याचा निर्णय घेत स्थापना केली आणि याच प्रेरणेतून त्यांनी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेबाबत विचार करत त्यांची अधिकाधिक गुणवत्ता वाढावी यासाठी प्रयत्न सुरू केले. सर्वात आधी त्यांनी नवी मुंबईसारख्या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनपर शिबिरे आयोजित केली. त्यातून त्यांनी अनुभव घेत राज्यस्तरावरील अनुभवी मार्गदर्शकांकडून व्याख्यानमाला आणि अभ्यासक्रम समाविष्ट केला. त्यांचा चांगला रिझल्ट त्यांना मिळत गेला आणि त्यानंतर त्यांनी कोकणातील डोंगराळ भागातील सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांकडे लक्ष केंद्रित करत गेले आठ वर्षांपासून त्यांनी खेडमध्ये तज्ज्ञ व्यक्तींच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिरे सुरू केली.
आत्मविश्वासची कमी असल्यामुळे किंवा धाडस नसल्यामुळे आपण हे केलं असेल. आपण सगळे चांगली गुण मुलं आहात, तुम्हाला ते सगळ्यांना हवंय. यशस्वीतेच्या आजच्या लौकिक भाषेमध्ये एक तर पैसा किंवा मानसन्मान पद, बरोबर आहे ना सर? या दोन गोष्टी महत्व आहे. यशस्वी माणसं त्यालाच म्हटलं जातं आजच्या लौकिक ब-, ह्याच्यात व्याख्येत. या परिभाषेतल्या यशस्वीतेच्या दोन्ही जी प्रतीक आहेत ती घेताना आपण भीड बाळगतोय, ती घेताना आपल्याला धाडस दाखवता येत नाही. तर मग इतकी मोठी माणसं इतकी मोठी माणसं जर असे मोठे मोठे चांगले चांगले उपक्रम तुमच्यापर्यंत ते येऊन तुम्हाला सगळे मार्गदर्शन देत आहेत, याच्या फीज आहेत त्या देऊन तुमच्यासाठी कोणीतरी करतंय, ते तुम्ही जर घ्यायला येत नसाल, तुम्ही स्वतःहून पुढे त्याला प्रतिसाद देत नसाल, तर मग याचा रिझल्ट खूप कमी असेल हे मला खेदाने सांगायला लागतंय.
खेडमधील भरणे नाका या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या व्याख्यानमालेत प्रमुख म्हणून ए एम शेट्टी तसेच नवी मुंबई महानगरपालिकेचे मेडिकल ऑफिसर डॉक्टर राजेश ओतुरकर, मार्गदर्शक शिक्षक कैलास चव्हाण, चंद्रकांत मुंढे, डॉक्टर संजय मोहिते, पद्माकर हिरनाईक यांच्या व्याख्यानमाला संपन्न झाल्या. तर या व्याख्यानमालेचे उद्घाटन खेडचे गटशिक्षण अधिकारी श्रीधर शिगवण, उद्योजक पत्रकार उत्तमकुमार जैन, पत्रकार अनुज जोशी, अनेक शाळांचे शिक्षक, विद्यार्थी तसेच संस्थेचे स्वयंसेवक उमेश सकपाळ, सिद्धेश सकपाळ, शुभम जाधव, हर्ष सकपाळ सन्मेश सकपाळ, साहिल सकपाळ, आरती सकपाळ, समीक्षा सकपाळ, खुशी सकपाळ तसेच मंगेश सकपाळ, विष्णू सकपाळ यांसह पांडुरंग सकपाळ, संतोष सकपाळ, समीर सकपाळ तसेच संस्थेचे अध्यक्ष अशोक सकपाळ यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी सूत्रसंचालन प्राध्यापक बाजीराव चव्हाण यांनी केले. संकल्प संस्थेचे अध्यक्ष अशोक सकपाळ यांनी गेले अठ्ठावीस वर्षे विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी अविरत केलेल्या प्रयत्नातून मोठा अनुभव आणि यश मिळवलं असून आता कोकणातील विद्यार्थी एम पी एस सी आणि यू पी एस सी या परीक्षांमध्ये देखील यश संपादन करण्यासाठी त्यांचे पुढचे प्रयत्न सुरू राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.